फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशन पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine. Kankavli नगरपंचायतच्या निवडणुकीतील प्रभाग क्रमांक सतराचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सुशांत नाईक यांच्या प्रचाराचा शुभारंभ कणकनगर येथील श्रीदेव महापुरुष मंदिरात नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. यावेळी हा प्रचाराचा शुभारंभ नसून शहर विकास आघाडीच्या विजयाचा शुभारंभ असल्याचे पारकर आणि नाईक म्हणाले. कणकनगर परिसरात डोअर टू डोअर जाऊन मतदारांच्या भेटी घेत संदेश पारकर, सुशांत नाईक यांनी मतदानाचे मतदारांना आवाहन केले. यावेळी राजू शेट्ये, संतोष परब, विलास जाधव, रणजित धुमाळे, किरण वर्दम, समीर सावंत, सुधाकर काजरेकर, संदेश जाधव, साई मोरिये, संतोष सावंत, निलेश जाधव, प्रतीक रासम, कमलेश नारकर, संकेत कुडतरकर, दया परब, प्रतीक्षा साटम, मिनल म्हस्कर, नंदिनी धुमाळे, शैलजा धुमाळे, वनिता सामंत आदी उपस्थित होते.
कणकवली शहर विकास आघाडीचं बॅनर या शहरामध्ये उभा आहे. या प्रभाग क्रमांक सतरामधनं आमचे उमेदवार सुशांत नाईक हे या ठिकाणी उभे आहेत आणि त्याचबरोबर एक नगराध्यक्ष म्हणून कणकवली शहरामध्ये संदेश पारकर हे शहर विकास आघाडीच्या वतीनं उभे आहेत. त्याचबरोबर या सगळ्या शहरामध्ये सतराच्या सतरा सगळे नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्ष म्हणून सगळ्यांना बहुमतानं त्या ठिकाणी विजयी कर अशी प्रार्थना महापुरुषाकडचे या ठिकाणी आपण सर्वजण करतोय. आणि या वॉर्डच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी श्रीफळ वाढून आपल्या चरणी या ठिकाणी होतोय आणि सगळ्यांना त्या ठिकाणी सगळ्यांची जी काही मनोकामना आहे ती सगळी पूर्ण कर आणि या शहरामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन होऊन हे शहर विकास आघाडीचं पॅनल त्या ठिकाणी बहुमताने निवडून दे अशा प्रकारची मागणी देवाकडे या ठिकाणी करतोय.
सतरा नंबर प्रभागातील आज उमेदवारांचा आणि तुम्ही स्वतः प्रचाराचा शुभारंभ केला आहे. काय वातावरण आहे या प्रभागामध्ये आणि काय सांगाल?
क्रमांक सतरा प्रभागाचे उमेदवार तरुण तडफदार सुशांत नाईक हे विजयी आजच मी आपल्याला सांगतो मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या प्रभागातनं या ठिकाणी निवडून येतील आणि इथल्या जनतेचा तितकाच प्रतिसाद, पाठिंबा हा उत्स्फूर्त असा सुशांतजी नाईक यांना आहे. खरं तर सुशांत नाईक हे श्रीधर नाईकांचा एक वारसदार आहेत आणि श्रीधर नाईकांची जशी समाजसेवेची आवड होती त्याच पद्धतीची आवड ही सुशांत नाईकांची आहे. ज्या ज्यावेळी त्यांना अनेक पदं, अनेक जबाबदाऱ्या या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये ज्या ज्यावेळी मिळाल्या त्या पदाला न्याय देण्याचं काम सुशांत नाईकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून भरभरून लोक त्यांना आशीर्वाद देत आहेत. उत्स्फूर्त असा पाठिंबा हा त्यांना त्या ठिकाणी आहे.
आज संपूर्ण शहरामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीनं शहर विकास आघाडीचं एक वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे, असत्याविरुद्ध सत्याचा विजय आहे आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करण्याचा विडा हा इथल्या जनतेनं त्या ठिकाणी उचललेला आहे आणि परिवर्तनाला साथ त्या निमित्तानं या शहरातली जनता त्या ठिकाणी घालणार आहे. खरं तर जो कारभार, ज्या कारभाराला जनता कंटाळलेली आहे, त्रस्त झालेली आहे, त्या कारभाराच्या विरोधामध्ये जनतेचा हा कौल या निमित्तानं असणार आहे. आणि म्हणून आज शहरामध्ये फिरत असताना, संपूर्ण प्रत्येक प्रभागामधनं फरत फिरत असताना जनतेचा जो पाठिंबा मिळतोय हाच पाठिंबा या निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्याला दिसेल. दोन तारीखला भरभरून मतदान हे या संपूर्ण शहरामध्ये होईल, या केंद्रावर होईल आणि तीन तारीखला विजयाचा गुलाल या ठिकाणी शहर विकास आघाडीचं पॅनल या संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी मिळवेल. आणि म्हणून मी जनतेला त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की त्यांना आवाहन करतो की एक संधी एक संधी आपण सुशांत नाईकला द्या, माझ्यासारख्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला द्या. कणकवली शहराचं जे विकासाचं जे व्हिजन आहे ते विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि नक्कीच कणकवलीकरांना एक सन्मान, जे कणकवली शहर एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी शहर आहे, हे पुन्हा एकदा त्या शहराचा जो लौकिक आहे हा पुन्हा आम्ही त्या ठिकाणी प्राप्त करू जनतेच्या आशीर्वादावर, विश्वासावर आणि प्रेमावर. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.
हं, घ्या.
सुशांतजी, प्रचाराचा शुभारंभ आज सतरा नंबर वॉर्डमध्ये आपण केलाय, काय सांगाल?
प्रचाराचा शुभारंभ आज आमचे उमेदवार, तडफदार उमेदवार संदेश पारकर यांच्या हस्ते आज आमचा सतरा नंबर वॉर्डचा शुभारंभ झालेला आहे आणि हा विजयाचा शुभारंभ झालेला आहे. खरं म्हणजे आम्ही गेली महिनाभर काम शहरामध्ये करतोय. ह्या वॉर्डमध्ये महिनाभरच काम आधी आम्ही सुरू केलेलं आहे आणि जनतेपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत आणि जनतेपर्यंत आता पुढच्या दहा दिवसात सुद्धा आम्हाला पोचायचं आहे. चांगल्या प्रकारे पोचून आमचं जे काम आहे आमचं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोचवायचं आहे. कनक नगर हा जो वॉर्ड आहे तो खरं म्हणजे दोन हजार बारा सालात आम्ही जेव्हा लढलो होतो या ठिकाणी त्यावेळी हा आमचा प्रभाग होता पूर्णपणे आणि त्याच्या त्याचा संपर्क आम्ही गेली दहा ते बारा वर्ष ह्या जनतेबरोबर ठेवलेला आहे. त्यांची ज्या सुखादुःखात आम्ही सहभागी झालेलो आहोत, त्यांची जी कामं होती ती पण आम्ही वेळोवेळी करत आलेलो आहोत. इथले बरेचसे रस्ते आम्ही केलेले होते, इथले बरेचसे रस्ते जो रुंदीकरण होतं ते केलेलं होतं, इथली गटर होती ती केलेली होती. पण गेल्या पाच वर्षात मात्र हा भाग जो कनकनगर आहे तो विकासापासून दूर राहिलेला आहे आणि त्यामुळे आता परत एकदा या कनकवासी कनकनगरवासियांची गरज जी काय आहे ती बघून आम्ही पुढचा विकासाचं विजन ठेवून या वार्डामध्ये काम करणार. आमचा शंभर टक्के संदेश पारकर यांचा विजय निश्चित झालेला आहे. त्यामुळे येत्या काळात कनकनगरचा विकास हा ध्येय ठेवून आम्ही पुढे काम करू. चांगल्या पद्धतीचं एक वातावरण ह्या शहरामध्ये शहर विकास आघाडीच्या माध्यमातून तयार झालेलं आहे आणि त्या शहर विकास आघाडीला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या जनतेकडनं मिळत आहे. तुम्ही बघितलात, फॉर्म भरल्यापासून आतापर्यंत चांगला प्रतिसाद संदेशभाई पारकर यांना मिळत आहे आणि ते आमचे विजयी नक्कीच होतील आणि सतराच्या सतरा आमचे नगरसेवक विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.